अजूनही वीकनेस आहेच, त्याच्यामुळे मी स्वतःहून त्या खेळातून बाहेर येण्याचा निर्णय घेते आहे, कारण स्वतः माझी तब्येत, माझं शरीर मला साथ देत नाही आहे.
हा होता शिवलीला पाटील यांचा बिग बॉसच्या घरातून बाहेर पडण्याचा निर्णय. प्रकृती खराब असल्यामुळे बिग बॉसच्या घरातून बाहेर पडत आहे असं त्यांनी यावेळी सांगितलं होतं. खरं कारण नेमकं काय आहे हे त्यांना आणि बिग बॉसलाच माहिती. पण एक नवीन प्रकरण आता समोर येत आहे. देऊळगाव मही येथे कीर्तनाच्या कार्यक्रमामुळं शिवलीला पाटील यांच्या कीर्तनाच्या कार्यक्रमामुळं गुन्हा नोंद झालाय. गुन्ह्याची नोंद झाली आहे. शिवलीला पाटील यांच्या कीर्तनामुळं गुन्ह्याची नोंद झाली आहे. बघूयात सविस्तर प्रकरण. शिवलीला पाटील यांच्या कीर्तनाचे आयोजन आले अंगलट, झाला आहे गुन्हा दाखल. देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. जिल्हाधिकारी यांच्या आदेशाचे उल्लंघन करून कीर्तनाच्या कार्यक्रमात गर्दी जमवणे दुर्गा उत्सव मंडळाच्या अधिकाऱ्यांना अडचणीचं ठरलंय. तिघांविरुद्ध बुलढाणा पोलिसांनी गुन्हा नोंदवला आहे. दरम्यान बिग बॉस फेम हभप शिवलीला पाटील यांच्या कीर्तनात जिल्ह्यातील वारकरी संप्रदायाने विरोध दर्शवल्यामुळे काही काळ तणावाची स्थिती निर्माण झाली होती. मात्र आयोजक आपल्या निर्णयावर ठाम राहिले. याबाबत पोलीस सूत्रांकडून प्राप्त माहितीनुसार कोरोनाच्या पार्श्वभूमीवर जास्त गर्दी जमवू नये असे आदेश बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयाने दिले होते. देऊळगाव मही येथे राजमाता जिजाऊ दुर्गा मंडळ यांच्या वतीने शिवलीला पाटील यांच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कीर्तनास भाविक भक्तांनी उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले होते. देऊळगाव मही येथील मंडळातर्फे आयोजित सदर कीर्तनाच्या कार्यक्रमास 200 पेक्षा जास्त महिला पुरुषांनी गर्दी केली होती. या संदर्भात पोलीस उपनिरीक्षक किरण खाडे यांनी सरकारतर्फे पोलिसात दिलेल्या तक्रारीवरून मंडळाचे आयोजक संदीप विजय राऊत वय 25, गणेश साहेबराव गोरे व किशोर शालिकराम पोफळकर सर्व राहणार देऊळगाव मही यांच्याविरुद्ध जिल्हाधिकारी यांच्या आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आला आहे. कीर्तनकार शिवलीला पाटील यांनी बिग बॉस नावाच्या शोमध्ये एंट्री केली होती. त्यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम देऊळगाव मही येथे होणार असल्याचा प्रचार झाल्यानंतर जिल्ह्यातील वारकरी संप्रदायाने Bigg Boss fame Shivleela Patil यांचा निषेध करत सदर कीर्तनाचा कार्यक्रम रद्द करण्याची मागणी आयोजकांकडे केली होती. बिग बॉस हा शो पाश्चात्य संस्कृतीचं दर्शन घडवणारा असून यामध्ये एंट्री करून हरिभक्त पारायण या सन्मानाचा अवमान झाला असल्याची भूमिका वारकरी संप्रदायाने व्यक्त करीत कीर्तनाच्या कार्यक्रमास विरोध दाखवला. तरीही आयोजकांनी मात्र माघार घेतली नाही. ते आपल्या निर्णयावर ठाम राहिले व कीर्तनाचा कार्यक्रम पार पडला. याचबरोबर शिवलीला पाटील यांनी भूमिका स्पष्ट केली होती. बिग बॉसमध्ये गेले ही माझी चूक, मात्र आपल्या धर्माची संस्कृती, आपल्या धर्माचा संप्रदाय, माझे कीर्तन आणि माझी तुळशीमाळ अख्ख्या महाराष्ट्राला दिसावी म्हणून मी बिग बॉसमध्ये गेले. मात्र तिथं राहून मी वारकरी संस्कृतीचे दर्शन घडवले. मी अभंगावर बोलले, ज्ञानेश्वरी वचन, तुळशी पूजन सोडले नाही. वारकरी संस्कृती जपूनच बिग बॉसच्या घरात राहिले, असं शिवलीला यांनी स्पष्ट केलं. कीर्तनकार शिवलीला पाटील यांनी आपल्या कीर्तनाच्या सुरुवातीला ही माहिती दिली. दरम्यान एक मुलगी एक महिला कीर्तनकार असल्याचा विरोध असल्याची टीकाही त्यांनी यावेळी केली होती. सदर कीर्तनाच्या कार्यक्रमाला जिल्ह्यातील वारकरी संप्रदायाचा विरोध झाला. सदर कार्यक्रम रद्द करण्यात यावा याबाबत आमच्यावर दबाव टाकण्यात आला. विविध अडचणी निर्माण झाल्या. मात्र धार्मिक कार्यक्रमांसाठी महाराज लोकांनी विरोध करू नये असं संदीप राऊत, आयोजक दुर्गा उत्सव मंडळ यांचं म्हणणं होतं.